नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Dipak Patel, बबरुपा गावाचा राहणारा शेतकरी आहे. मी खरबूजची लागवड 38 एकर क्षेत्रामध्ये केलेली आहे. मागे एका महिन्याआधी वॅक्सिनेशनचा प्रोग्राम आपला झाला होता. राहुल पाटील सरांनी आपल्याला जसं सजेस्ट केलं होतं त्या पद्धतीने आपण काम केलंय. आता सध्या आपली फ्लावरिंग आणि सेटिंगची स्टेज आलेली आहे, म्हणून त्यांना मी व्हिजिट द्यायला बोलवलं. सेटिंगसाठी, फ्लावरिंगसाठी काय उत्कृष्ट उत्पादने आपल्याला जे वापरायचे त्या पद्धतीच्या पुढचं ते आपल्याला कळवतील.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. न्यूट्रिहब शिवारपेरीमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं एकदा सर स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, याच ठिकाणी दीपकभाई पटेल यांच्या शेतामध्ये आपलं humakelp आणि फॉस्फेटचं वॅक्सिनेशन आपलं झालं होतं आणि या स्टेजला आता प्लॉट आलाय फ्लावरिंग आणि सेटिंग पिरियडमध्ये. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं की नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक अधिक उत्पादन कसं घ्यायचंय ते सुद्धा आपल्या या ठिकाणी बघायचंय. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता मागे पिस्टनद्वारे फवारणी चालू आहे आणि शेतकऱ्यांना अनेक चॅलेंजेसला सामोरं जावं लागतं. त्याच्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे लेबर किंवा मनुष्यबळाचा अभाव प्रत्येक शेतकऱ्याला जाणवतो. अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी काय उपाययोजना केली गेली पाहिजे किंवा नवीन तंत्रज्ञानाची साथ व न्यूट्री हबचा एक सहवास यांच्यासोबत अतिशय उत्कृष्ट उत्पादन शेतकरी बांधव या ठिकाणी घेतात. तर दीपकभाई पटेल यांच्या या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट म्हणजे पिस्टनद्वारे स्प्रे मागच्या ठिकाणी चालू आहे आणि पूर्ण 38 एकरमध्ये पिस्टनने स्प्रे होतो. एकटा माणूस एका दिवसात 38 एकर क्षेत्र या ठिकाणी स्प्रे करू शकतोय. म्हणून मी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करेल की ज्या शेतकऱ्याकडे क्षेत्र जास्त येतं त्यांनी अशा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी ह्या पद्धतीने अतिशय उत्कृष्ट उत्पादन घ्यायचंय. याच प्लॉटमध्ये एका महिन्यापूर्वी humakelp आणि फॉस्फायटेलचं वॅक्सिनेशन या ठिकाणी झालं होतं आणि हा प्लॉट आता सेटिंगला आहे. तर या सेटिंगच्या प्लॉटला आपल्याला पुढचे नियोजन करायचं आहे, त्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहेत. तर अशाच नवीन नवीन उपक्रम न्यूट्रीहबच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आम्ही राबवत असतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्प्रे चालू आहे आणि पूर्ण सरफेस, पूर्ण कॅनोपी या ठिकाणी कव्हर होतोय. तर या ठिकाणी असं नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना अधिक अधिक उत्पादन घ्यावं या व्हिडिओच्या माध्यमातून मी असं सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.